राजकीय समीकरणे बदलणार, संदीपभाऊ दातरंगे मैदानात, प्रभाग 9 मध्ये खळबळ, संदीपभाऊंची दमदार एंट्री. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 9 मधून शिवसेना उपशहर प्रमुख संदीपभाऊ अर्जुन दातरंगे निवडणूक लढवणार असल्याची घोषणा होताच संपूर्ण राजकारणात खळबळ उडाली आहे. जनसेवेसाठी सदैव तत्पर अशी ओळख असलेल्या संदीप भाऊंच्या मैदानात उतरल्याने प्रभागातील निवडणूक अधिक चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसत असून मतदारांच्या चर्चेतही त्यांचीच उमेदवारी गाजते आहे. सामाजिक कार्य आणि लोकसहभागातून संदीप भाऊंनी निर्माण केलेली छाप आता राजकारणात किती प्रभाव दाखवते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. अनेकांनी आधीच यावेळीच दातरंगेच अशा घोषणा देत समर्थन दर्शवले आहे. आता या उमेदवारीमुळे नगरच्या राजकीय समीकरणात कोणते नवे वळण येते हे पुढील काळात स्पष्ट होईल. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.